नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक 1 आणि 2 विद्यार्थ्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना लोणावळा शहर यांच्या वतीने मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित लोणावळा शहर अध्यक्ष बाळासाहेब फाटक, शादान चौधरी, परेश बडेकर इत्यादी आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब फाटक यांनी मुलांना संबोधित केले आणि आपल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षिका, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.